नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. सगळ्यांच्या मनात असा प्रश्न होता की मी 2-3 व्हिडिओमध्ये बोलले की माझ्या दुकानात दुकान आहे, तर सगळ्यांना असं वाटत असेल की कसलं दुकान आहे, तर मी ब्लाऊज शिवते. हे बघा, माझं दुकान आहे. इथं मी थोडेफार लेडीज टॉप ठेवले, काही ब्लाऊज पीस, सर्व लेडीजचे जे मटेरियल असतं ना ते सर्व मी दुकानात ठेवलं आहे. हे बघा, सर्व कलरचे सगळे नवीन नवीन व्हरायटी ब्लाऊजचे आहे. आणि इथं मी छोटासा असं देव्हारा घेतला आहे, गणपती बाप्पा आहे देव्हाऱ्यामध्ये आणि तिथं श्रीयंत्र पण ठेवलं आहे दुकानामध्ये. आणि मी रोज सकाळ संध्याकाळ दिवा लावते. हा देव्हारा आहे ना, मी मिशोवरून ऑनलाईन घेतला होता, खूप छान आहे. आणि बाप्पा पण मस्त त्यामध्ये बसलेले आहे. आणि हे बघा, हे श्रीयंत्र. आज शिवजयंती आहे ना, तर आज थोडा व्हिडिओ लेट झाला आहे. तर हे बघा, इथं या आहे ना, सर्व एका कप्प्यामध्ये लेस भरल्या आहे ना, मी त्या सर्व ब्लाऊजसाठी आणल्या आहे. अस्तर, फॉल सर्व एकासोबतच मी नाशिकहून घेऊन येते. म्हणजे अर्जंट ब्लाऊज शिवायचे असले ना तर मग आपली धावपळ होत नाही, तर मग पटकन ब्लाऊज पण शिवून होतं. आणि खूप गर्दी आहे दुकानामध्ये. तर हे बघा, हे शाळेचे मुलं आले. हे बघा, हा काय सांगतोय बघा.
मी आज आहे ना शिवाजी महाराजांचं गाणं घेतलं होतं, पण ते गाणं आहे ना काही याच्यामुळे झालं नव्हतं.
हां हां
तर मला घ्यायचं होतं पण ते झालं नव्हतं नेमकीच. मग आहे ना आमची हे झालं होतं, शिवाजी महाराजांची एंट्री बिंट्री एकदम मस्त झाली होती.
हां
अजून आहे ना तो शिवाजी महाराजांचे ढोल ते, आणि आमच्या शाळेमध्ये घोडा आणला होता तो. अजून आहे ना आपलं वर नृत्य घेतलं होतं काही नववीच्या मुलींना, आणि काही मुलींना आहे ना तर आपलं लेझिम डान्स साजरा केला होता. तर अजून आहे ना तो आपले डोगमारणे सर आहे ना तर एक स्पीच दिली. तर अजून आहे ना आपले शिवले सर आहे ना आम्हाला एक गोष्ट सांगितली शिवाजी महाराजांची.
हां.
तर
आणि आता असं कर, तुझं पूर्ण नाव सांग, तू कितवीला जातो ते पण सांग.
माझं नाव साई कुंडलिका आहे निफाडे आहे. मी एक तर पाचवी बला आहेत. माझ्या वर्ग शिक्षकाचे नाव आहे श्री देवरे सर.
चल तू ये, बोल तू. तुझं नाव सांग आधी पूर्ण.
अमोली गणेश पगार.
हां, मग तू आज काय घेतलं होतं?
डान्स.
कसला डान्स घेतला होता?
शिवरायांचा.
शिवरायांचा डान्स घेतला होता का? आणि अजून कधी घेतला होता परत?
मागच्या जयंतीला पण मी घेतला होता.
घेतला होता का? मागच्या जयंतीला कोणता घेतला होता?
जल जल होलिका सरे शत्रू राखसी मिले.
तुला ही तयारी कोणी करून दिली ही?
माझ्या आत्यानं.
आत्याने करून दिली. हे बघा, किती छान मस्त तयारी केली तिने.
माझं नाव साहिल गणेश पगार. मी आत्ता पाचवी सहावीला शिकतो.
हां, काही नाही, काही नाही, बोल ना, बोल ना, बोल ना, बोल बोल, काय बोल, सांग.
सांगच मी आज.
तुम्ही आज हे ड्रेस का घातले?
आज शिवरायांची जयंती होती.
म्हणून घातले का? तू एकट्यानेच घातले का बाकी सगळ्यांनी घातले?
आमच्या पूर्ण शाळेत घातलेली होती.
हे लहान मुलांना सुद्धा किती अभिमान वाटतो छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल. खूप छान माहिती सांगितली त्याने.
सगळ्यांना घालून होते.
हां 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 खूप पाऊस असते. हे बघा, आता आपल्या दुकानामध्ये स्वामींची अशी छोटी फ्रेम आहे लाईटवाली, खूप छान आहे. सकाळ संध्याकाळ असा मस्त लाईट लावला की खूप छान चालते ती. हे एवढ्या पण साड्या मी पिको फॉल केल्या आहे. पूर्ण कलरमध्ये भरपूर प्रकारच्या साड्या बघायला भेटतात. आणि हे बघा, हे सर्व प्रकारचे ब्लाऊज आहे ना, मी स्वतः शिवले. आणि आमच्याकडे अस्तरच्या ब्लाऊजची 170 शिलाई आहे. तर हे बघा, खूप छान आहे. ह्या डिझाईन पण नवीन नवीन पण टाकल्या आहे. जसे समोरचं पाहिजे असतं तसंच मी डिझाईन बनवून देते. काही आरीवर्कचे पण आहे. आणि आता स्लीव डिझाईन पण खूप फॅशन चालू आहे ना, मग त्या स्लीव डिझाईन पण टाकते मी. आणि त्याची पण शिलाई रेट पण जास्त, आता 350-400च्या आसपास रेट असतात. मग मला एवढं काम असल्यामुळे ना मला हे बाकी कामांना अजिबात वेळ भेटत नाही. आणि ब्लाऊजची पण खूप छान, म्हणजे कोणाचंच ब्लाऊजची म्हणजे खूप तक्रार येत नाही, खूप परफेक्ट बसतं ब्लाऊज. सगळ्या प्रकारचे ब्लाऊज आहे इथं. दुकानात सध्या तर खूप गर्दी आहे आणि उन्हाळ्याची हे 1-2 तारीख तर 15 तारखेपर्यंत तर खूप गर्दी आहे. इथं बघा, मी तुम्हाला म्हटले होते ना का एका व्हिडिओमध्ये का माझ्या दुकानाच्या साईडला छोटी खिडकी आहे, तर इथं छोटी खिडकी आहे ना, तर इथं रोज चिमण्या येतात. इतक्या चिमण्या येतात की या खिडकीतून इथं मध्ये येतात आणि बाहेर दरवाज्यातून बाहेर जातात. आणि त्यांना मस्त तांदूळ, काही पापडी वगैरे टाकली का तिथं मस्त खातात त्या. तिथं माठ पण ठेवला आहे पाण्याचा ना, मग माठाचं पाणी असं सोडलं की त्या पाणी पण पितात. माझी ही मोठी मशीन आहे, ही जवळजवळ ह्या मशीनची किंमत आहे 35,000. तर हे बघा, ही पण एक मशीन आहे. माझ्याकडे जवळजवळ 5 ते 6 मशीन आहे, कारण क्लासला मुली आल्या की मला त्या मशीन लागतात, मग मुलींसाठी पण लागतात. आणि हे बघा, हे सर्व अजून तर बनवायचे जवळजवळ 7 नवऱ्यांचे ब्लाऊज मला 15 तारखेपर्यंत कंप्लीट करायचे आहे. तर हे बघा, मी आता हे 11 ब्लाऊज कापून ठेवले. दिवसभरात आहे ना मी तारक मंत्र म्हणता म्हणता किंवा घोरकाष्ट मंत्र किंवा कुठलाही श्रीसूक्त दिवसभरात माझं तेच असतं. म्हणता म्हणता किती 9 ते 10 ब्लाऊज माझ्याकडून सहजच शिवून होतात, ते पण कळत नाही. स्वामींचा मंत्र म्हटल्यावर एक आपल्याने एक वेगळीच ऊर्जा असते, कळत पण नाही का किती ब्लाऊज शिवून झाले. एक झालं की एक असे दिवसभरात मी कमीत कमी 10 ते 11 ब्लाऊज सहज शिवून होतात. हे बघा, हे एक नवरीचं ब्लाऊज आलं आहे, आरीवर्क करून आलं आहे, फक्त मला कटिंग करून शिवायचं आहे ते. म्हणजे आधीच पीसलाच वर्क केलेलं होतं ना, तर मग मी ते मस्त आता शिवणार आहे. ते पण 2 तारखेचे एंगेजमेंटचं ब्लाऊज आहे. ते ब्लाऊज तयार झालं की मी तुम्हाला ते पण दाखवल. आणि ह्या मशीनवर आहे ना पटकन ब्लाऊज तयार होतं. जवळजवळ मी अर्ध्याच तासात ब्लाऊज तयार करते. डिझाईन काही वेगळं काही करायचं असलं, डिझाईन स्लीव्ज डिझाईन तरच थोडा 1 ते 1.5 तास लागतो. पण बाकी असं सिम्पल अस्तरचं ब्लाऊज फक्त 20 ते 30 मिनिटामध्ये माझं ब्लाऊज होतं. आणि मी सर्व प्रकारचे ब्लाऊज शिवते. कॉलर, प्रिन्स कट, फुलबाई, कटोरी, बोट नेक, हाफ नेट, सर्व सर्व प्रकारचे ब्लाऊज शिवते. कोणतंच ब्लाऊज असं नाही की आपल्या दुकानात नाही आहे. प्रत्येक सगळ्या प्रकारचे ब्लाऊज कस्टमरला शिवून देते. आणि असं पण नाही की एखादं कस्टमर अर्जंट आलं आणि त्याच्याकडून मी 50 रुपये पण जास्त घेतले, मला हे आवडतच नाही. कारण कस्टमर नाराज करायला आवडत नाही. समोरचं खुश झालं, आनंद झालं का त्याला आपल्यांना पण जरा बरं वाटतं. कारण की जास्त मी शिलाई अजिबात घेत नाही. जी आहे तीच, जे रेट चालू आहे त्याच रेंटने मी त्यांना ब्लाऊज शिवून देते. आणि क्लासची फी पण आपल्याकडे ना महिन्याची, म्हणजे पूर्ण ब्लाऊज कंप्लीट होईपर्यंत 3500 रुपये फी घेते मी. तर क्लासला पण भरपूर मुली असतात. तर ह्या सर्व ज्या साड्या दिसत आहे ना मशीनवर, ह्या सर्व मला अजून बाकी ह्या फॉल झालेल्या आहे आणि बाकी ज्या सर्व आहे ना त्या अजून फॉल करायच्या आहे. एक मुलगी येते माझ्या दुकानामध्ये, ती सर्व साड्या पिको फॉल करून ब्लाऊज हुकांना घेऊन जाते. आणि हे बघा, हे सर्व मटेरियल आपल्यासोबत हातात असलं की ब्लाऊज शिवायला पण वेळ लागत नाही. त्यामुळे मी अस्तर, लेस, दोरे वगैरे जेवढं ब्लाऊजचं मटेरियल लागतं ना ते मी सर्व होलसेल भावात नाशिकहून घेऊन येते, कारण तिथून परवडतं. इथं कसं एक एक अर्जंट ब्लाऊज आलं की खूप प्रॉब्लेम होतो. आणि संध्याकाळी जवळजवळ आम्ही 11-12 वाजेपर्यंत दुकानातच असतो. हे बघा, या कप्प्यामध्ये ना मी पूर्ण अस्तर, काही तागे आणलेले राहतात, काही धनश्रीचे फॉल, काही राजश्रीचे फॉल आणि अस्तर डॉलरचं. हेच अस्तर छान असतं, कारण ब्लाऊज पण टिकतं आणि व्यवस्थित पण येतं. कारण की हलका अस्तर वापरलं ना तर लगेच ब्लाऊज पण फाटतं लगेच. इथून आमचा हा छोटा दरवाजा आहे, खिडकी असं, आणि हा माठ आहे. असं कस्टमर जर आला ना उन्हाळ्याचं, मग त्यांना प्रत्येकाला पाणी प्यायला पण मी तिथं पाण्याचा माठ ठेवला आहे. रात्रीचा जवळजवळ आम्हाला जवळ आज एक महिन्यापासून मी 1 ते 1 वाजेपर्यंत आम्ही जागा राहतो, कारण ब्लाऊजच खूप आहे, गर्दीच खूप आहे दुकानामध्ये. आणि हे काम करता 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 स्वामींचा मंत्र म्हणून म्हणून केव्हा वेळ जातो तेच कळत नाही. खरंच स्वामींच्या ह्या तारक मंत्राने ना खूप छान वाटतं. आणि माझा तर तो मंत्र पूर्ण दिवसभर चालू असतो. मला हे दुसरं काहीच ऐकायला आवडत नाही, फक्त स्वामींचा तारक मंत्र सतत तोंडात असतो आणि त्या याच्यातच मी ब्लाऊज शिवते. कधीच कंटाळा पण येत नाही आणि काहीच नाही.
ही बघा, ही मुलगी आली आहे ना दुकानात, तर ही माझ्याकडे जवळजवळ मी 4 ते 5 वर्षापासून तिने माझ्याकडे ब्लाऊजचा क्लास केला होता. इतके छान ब्लाऊज शिवते, इतके छान ब्लाऊज शिवते, तर खरंच तिचे म्हणजे खूप इतके परफेक्ट ब्लाऊज बसताना, तर म्हणजे मला आत्तापर्यंत कोणत्याच मुलीने एवढे म्हणजे ब्लाऊज परफेक्ट नाही शिवले, एवढी तिची परफेक्ट खूप लक्ष देते. ब्लाऊजचं काम कसं थोडं असं बारीक बारीक पार्ट असतात, ते जॉईन करायचं असं, मग ते परफेक्ट बसलं पाहिजे. तर तिचं ह्या बाबतीत तर काम खूप कंप्लीट आहे. रोज संध्याकाळी आली ती, दिवसभर तिच्याकडे पण भरपूर ब्लाऊज असतात, मग संध्याकाळी आपल्याकडे येते ती. संध्याकाळी आल्यानंतर ती आपल्या जवळच्या जेवढ्या साड्या आहेत तेवढ्या फॉल जोडून घरी घेऊन जाते. हे बघा, हे आता नवीन आरीवर्कच्या हे कोणता पॅटर्न आहे, ऑर्गेन्झा पॅटर्नमध्ये तर ह्या साड्या आल्या आहे ना, तर ह्या बघा खूप सुंदर सुंदर कलर आहे, असं पाहिल्यावरच खूप छान वाटतं. हे बघा, नवीन नवीन पॅटर्न आहे या साड्यांमध्ये. पार्टीवेअर साडी आहे ना सर्व, त्यामुळे ती खूप छान दिसती. हे बघा, आता रात्रीचे गाव खूप शांत झालं आहे, मस्त 10 ते 11 वाजले आहे. तर अजून आमचं तर दुकानातच काम चालू आहे इथं. तर आमच्या दुकानाच्या पुढेच आहे ना, समोरच असं इथं गणपती बाप्पांचं मंदिर आहे इथं. आणि हे बघा, हे गणपती बाप्पांचं मंदिर आणि ह्या साईडला हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. त्यामुळे इथं खूप छान असा प्रसन्न वाटतं एकदम. दुकानाच्या समोरच दोन्ही पण मंदिर दिसतात ना, त्यामुळे खूप छान वाटतं. आणि मी जोपर्यंत दुकानात आहे ना तोपर्यंत दीदीचा पण अभ्यास चालू असतो. तिला ही स्वामींची मालिका खूप आवडते. ही मालिका बघून आपण पण मोटिवेट होतो. या मालिकेतून आपल्यांना रोजच्या जीवनात घडलेल्या गोष्टींचा अनुभव मिळतो. कसं असतं ना, या मालिकेतून स्वामी सांगतात, तुम्ही फक्त कष्ट करा, तुमच्या कष्टांना यश मी देईन, पण असं म्हणू नका की मी काहीच करणार नाही आणि सगळं तुम्हीच सांभाळा, असं नसतं.
मग किती वाजले ग?
तर बघा, अजून आमचं काम. आजचा व्हिडिओ इथेच एंड करूया. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.